नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मर शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आज घेऊन आलो पराठीचा फवारा. पराठीचा फवारा आपल्या चुडला आला असेल, तुमच्या बोंड्या गिंड्या पात्या गीत्या गळ्यात असेल, त्याच्या सर्व प्रकारचा मी आज फवारा घेऊन आलेला आहो. चला या तुम्हाला मी आहे की नाही टाइमपास बिना टाइमपास करता मी तुम्हाला फवारा दाखवतो. आपली आता अशी पराठी आहे, पाहून घ्या. पाहून घ्या, अशी पराठी आहे. आपण त्याचा फवारा आलेला आहे, तितक्या फवारा झाला आपला पराठीचा. त्याच्यानंतर ही चांगली फवारणी आहे म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला फवारणी दाखवायचा विचार झाला. की कोणकोणची फवारणी करतो आपण ते या मी तुम्हाला फवारणी दाखवतो. किती टाका लागते, कोणची फवारणी फवारा लागते, या फवारणीचे फायदे आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीचे फायदे एकच आहे की पाती गळत नाही आपली, आणि पराठी फ्रेश राहते, अडी नाही येत आणि कोकळा नाही येत, पूर्णपणे फ्रेश पराठी राहते, एक नंबर पराठी राहते. या फवारणीनं अतिशय खूप चांगली फवारणी आहे. हे फवारणी केल्याच्या नंतर पाहायची गरज नाही, बरेच दिवस पराठीला चांगला पात्या बिन धरते येणं, कमी लवकर जर मारलं तर पात्या चांगल्या धरते या पराठीने. या मी तुम्हाला दाखवतो कोणकोणची एंट्री किती फायदे काय काय होते त्या घटक सगळे तुम्हाला या सांगतो, किती टाका लागते एका पंप्यांनी ते निकाल सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, हा बघा आपाची पावडर आहे, औषध आहे. तर येणं आहे का नाही या औषधनं पुढे ते औषध, या औषधनं आहे का नाही कीटकनाशक मवा गिवा सगळं पण पराठी येणं फ्रेश होते, अर्धी ते येणंच अर्ध काम होते या पुडीच्यानं. हा बघा घ्या, तर एका पंप्यात आहे तर 10 पंप्यात आहे का नाही ही एक पुडी आहे का नाही तुम्ही टाका या आपाची. हे बघा, आता मी 10 पंप्याचं औषध बनवू लागलो तर हे टाकून देऊ लागलो. याला चांगलंपणे कालवा, कारण की हे पहिले काऊन टाकलं मी पुढे शेवड्यासारखी औषध राहते, शेवड्यासारखी ते थांबरे ते म्हणून मी हे आधीच टाकलं त्याच्यात. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आता हे हा बघा रिक्लेम, त्याच्यानंतर हे रिक्लेम औषध आहे, एक नंबर. हे अडी मारते, हे अडी मारते, अडी मारायचं काम करते रिक्लेम, एक नंबर औषध आहे. हे पण आहे की नाही औषध शेवड्यासारखी आहे. हा बघा, हे बघू शकता तुम्ही. तर एका पंप्यात नाही आहे का नाही तर हे एक झाकण टाकायचं, हे एका पंप्यात एक झाकण टाकायचं. झाकण म्हणजे 10 ग्राम बरं, 10 ग्रामचं हे माप आहे. तर हे एका पंप्यात 10 ग्राम माप टाकायचं, ह्याच्यात 10 ग्रामचं माप आहे ते. तर आपल्याला 10 करायचं आहे, 10 टाकून देतो. 1 2 3 हे 4 5 6 7 8 9 हे 10. ते शेवड्यासारखे जे औषध राहते ते पहिले कधी बिन टाकायचे, काऊन की आहे का नाही ते मुराला टाईम लागते ना, आपण धडकन बनवतो मग लास्टला टाकतो आणि ते तसंच तसंच राहते. म्हणून या आधी ते शेवड्याचं सारखे जे जाडे जाडे राहते ते औषध आहे का नाही पहिले बनवायचं, म्हणजे पहिले टाकायचं. म्हणून मी तुम्हाला सोफियानंतर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर हे सोफिया हे आहे देश की शान, किसान की पहिचान सोफिया. तर याचं काम आहे बुरशीचं. हा पातळा गळणं बिन थांबवते, पात्या गळत नाही नाही जर मारलं तर बुरशीसाठी एक नंबर आहे औषध. हे बघून घ्या एक तुम्ही कमेंटमध्ये मला सांगत राहता की मग औषधचे टॉनिक काय काय सांगा पहिले. तर हे आहे का नाही एका पंप्यातनी 30 मिली टाका लागते, एका पंप्यातनी 30 मिली हा इथे लिहूनच देते आपल्याला. तर मी 30 मिली टाकतो आता. तर मित्रांनो याच्यातनी आता 30-30 मिली एका पंप्यात टाका लागते, तर मला 300 मिली टाका लागते याच्यातनी. हे 85 80 मिलीचं हे आहे. तर मित्रांनो हा बघा हे 3.5चं आता टाकतो. पहिले एका टकरातनीच आता 10 पंप्याचं करू लागलो ना, आता औषध एका पंप्यात धरायचं एका टकरातनी. 1 2 असं ना
3.5.
3.5. ओके. पंडा ते आपले 3 बोंबे झालेले आहे आता. जे जे झालं ते ते साईडला ठेवा. हे बिन झालं, पुडी झाली,
आता इकडे
हे बिन झालेलं आहे. हे क्रिया मित्रांनो त्याच्यानंतर आहे आपलं हे क्रिएकॉन. क्रिएकॉन आहे का नाही मस्त अळीचं काम करते, एक नंबर. काय स्मेल येते ना, अळी खतम होऊन जाते. हे तर तुम्हाला माहीतच असेल क्रिएक्रॉन काय फायदा करते. हे सगळे शेतकरी सगळ्या शेतातनी मारते. तर याचे आपण आहे का नाही, याचं बी नाही का नाही, हे एका पंप्यातनी 25 मिली टाकायचं. इथं वर लिहून आहे, तुम्हाला दिसलंच असेल. याच्यात 1 2 म्हणजे ना 3, म्हणजे हे झालं आपलं. हे थोडं साईडले लावून आणि हे आपलं टक्कर भरा टाका हो. 3 झाले ना, ते हे 4 झाले. त्याच्यानंतर हे शेतकरी मित्रांनो SIBM, तर हे आहे का एक नंबर टानिक आहे. हे टानिक तुम्ही आहे का नाही कन्या पण पिकाला मारू शकता. एक नंबर चांगल्या औषधाचं काम करते हे SIBM. तर हे औषधाचं नाव बघून घ्या. सगळ्या औषधाचे मी तुम्हाला आहे का नाही स्क्रीनवर दिसून जाईल. हे आहे का नाही एका पंपात 50 मिली टाका लागते आपल्याला. 10 पंपात आता 500 मिली कर लागते, 500 मिली टाक. चला या बघा. तर पहिले आहे का नाही तुम्ही फोडाच्या आधी, मी आता फोडलं हे, फोडाच्या आधी तुम्ही आहे का नाही पहिले ध्यान ठेवा. हे असं करून पहिले हलत जा कोणची औषधी. हल्ल्यानं कसं खाले ते मटेरियल राहते. हे बघा, तर हे टक्कर आता 500 मिलीचं आहे, तर 500 मिली हे भरून टाकायचं आपल्याला एकच टक्कर. 1 लिटरचं आहे हेच. जास्त नाही. हा? जास्त नाही. तर हे आपल्या आता पूर्ण 5 मिनिटं झाले. हे औषधी झालं आपलं, हे 5 मिनिटं झाले. हे झालं आपलं टॉनिक. हे साईडला ठेवा. तुम्ही पायात बसा. हे औषधं कोणकोणचे आहेत हे बी औषध तेच होय, डबल डबल आले इकडे. तर त्याच्यानंतर हे स्टिकर आहे का नाही, हा बघा स्टिकर. तर याले एका पंप्यात नाही का नाही 25 मिली टाकायचा स्टिकर. हा बघा, अन गेला. पहिले आपण 60 टक्का टाकून घेऊ, हा भुलून जातो मग मी. आणि हे 7 कालून सुरू फुटत नाही औषध, कालून सुरू राहायचं आता. हे बघा, हे 25 मिली स्टिकर. स्टिकर तर माहीतच आहे सगळ्याला की चांगले चांगल्या वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर राहते. आम्ही आता हे पराठीवर हा स्टिकर वापरत असतो. हा स्टिकर आहे का नाही सगळ्या औषधाला पकडून ठेवते, आणि त्यांना आहे का नाही औषध वाया जात नाही स्टिकर. स्टिकर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो तुम्हाला, स्टिकर आहे का नाही कोणत्या बी औषधमध्ये टाका. आम्ही आहे का नाही हे दोन दोन मापं टाकतो एका ह्याच्यात. दोन टाकू का एक टाकू?
दोन.
हे एक आणि हे दोन. याचा काही बस माप नाही धरत आम्ही, हे डायरेक्ट टाकून देत असतो. हे टिकटचं बिन झालेलं आहे आपलं आता. त्याच्यानंतर गायत्री.
तर निकाल थोडे एक औषध राहिलं आपलं अजून, पण ते निकाल झाल्यावर आहे का नाही असं कालवणं सुरू ठेवायचं. कालवणं सुरू जर नसलं तर औषध फुटण्याची पुरेपूर 100% संख्या असते.
2, 7, 10.
आता हे 7 झाले तर आपल्याला आता 3 टाका लागेल डबल, म्हणजे 10 कंप्लीट करायला लागते. त्याच्या वरचं औषध आहे दुसरं. हा 1 2 आणि हे आपले आता पूर्णपणे 10 झालेले आहेत. 10. तर याला आहे का नाही कालवतर राहतं, मी सांगतो ते तसं करत राहा. हा बघा कालवणं सुरू चांगलं पण हे आता औषध आमचं असं बनलेलं आहे की फुटलेलं नाही, नाही तर काही काही औषध आहे का नाही तुम्ही तर बऱ्याच वेळा पाहता तुम्ही की फुटत ते औषध पडते का शेतकऱ्याचे, ते असं काम नाही झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपलं हे येते 30 मिली गाय स्टॉप मधले किती मिली. तर शेतकरी मित्रांनो आहे का नाही हे गायत्री परफेक्ट आहे का नाही, हा आहे का नाही 10 मिली टाका लागते एका पंपाने. पण आहे का नाही तुम्ही कधीच आहे का नाही हे मिसही करू नका कोणी औषधमध्ये, काऊन की आहे का नाही कोणकोणची औषध याला सूट होत नाही गायत्री फॉस्फेट परफेक्टली, हे फोडून टाकते पूर्णपणे औषध खराब करून टाकते हे. तर याला आहे का नाही तुम्ही आहे का नाही पंप्या प्रत्येक पंप्याच्या मागं मागं आहे का नाही पाणी जेव्हा टाकतो आपण पंप्याने तेव्हा तुम्ही 10-10 मिली टाका, तर नाही तर इतर टकरात काढून ठेवा आणि 10 मिली टाकून पहा फुटते का, फुटलं नाही तर त्याच्यानंतर तुम्ही याच्याने टाका. आम्ही आता तसंच करत आहोत, पहिले याच्याने 10 मिली टाकून पाहतो फुटते का नाही, मग आम्ही त्याच्याने टाकून देतो. आता बघूया आपण फुटते का नाही, तुम्हाला टाकूनच देतो आता घालून. हे टाकला आम्ही 10 मिली याच्यात. तर हा बघा आपलं फुटते का नाही पाहू द्या आता. तर शेतकरी मित्रांनो हा बघा हे फुटलं, हे फुटलेलं आहे. हे नाही का नाही असं कलर केला आता हे फुटतेच म्हणजे ते फुटल्यासारखंच आहे आता, दयावानी झालं हे. तर आता तुम्ही असं गायत्री आता तुम्ही टाकू नका, आमचं तर फुटलं एवढंच औषध, पण एवढं मोठं वाया घालू नका, हिरवं पडते ते गायत्री टाकल्यावर. तर शेतकरी मित्रांनो ते आमच्या चॅनलवर अशीच शेतकरी मित्रांनो आपली पराठी बघा, हा पराठी आहे आपली. तर या पराठीचे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवर टाकत राहतो, तो असेच व्हिडिओ राहत राहते चांगले चांगले, जे जे पराठीला फायद्याची गोष्टी आहे, चांगले आवरेज काढत असतो आम्ही दरवर्षी 100 क्विंटल कापूस काढत असतो, असंच नाही काढत की चांगले चांगले औषधं फवारत असतो. तुम्हाला जर अशीच जर माहिती लागत असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.